नमस्कार, आपला आजचा विषय आहे, आपल्याला थंबनेलवरूनच कळलं असेल, 1000पासून थेट 7500 होणार PENSION, EPSवर सरकारचा यू-टर्न. आता महत्त्वाची काय अपडेट आहे, सरकारने स्पष्ट काय सांगितलेले आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. गेल्या अनेक वर्षापासून EPS 95 PENSION वाढीची मागणी करणारे लाखो पेन्शनधारक सरकारकडून किमान PENSION 1000 रुपयावरून 7500 रुपये करण्याची आशा बाळगत आहेत. पण ही आशा अजूनही जिवंत आहे का? देशभरातील लाखो पेन्शनधारक जे त्यांच्या मासिक पेन्शनमध्ये दीर्घकाळापासून वाढ होण्याची वाट पाहत होते, त्यांच्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट आहे. EPS 95 अंतर्गत किमान PENSION 1000 रुपयावरून 7500 रुपये केली जाणार आहे का? हा प्रश्न प्रत्येक कर्मचारी आणि पेन्शनधारक विचारत असून आता याबाबत स्पष्ट झाले आहे. कर्मचाऱ्याची PENSION रक्कम वाढीचे स्वप्न धुळीस मिळालेले आहे. EPS 95 योजनेअंतर्गत पेन्शनची रक्कम वाढण्याची अपेक्षा लवकर पूर्ण होताना दिसत नाही. सध्याच्या 1000 रुपयावरून 7500 रुपये किमान PENSION वाढवण्याचा विचार करत नसल्याचे सरकारकडून हिवाळी अधिवेशनात स्पष्ट सांगितले गेले. कामगार आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी सोमवारी लोकसभेत एका लेखी प्रश्नाला उत्तर दिले. अशा प्रकारे आता लोकसभेत अलीकडेच दिलेल्या उत्तरावरून या दिशेने कोणताही मोठा निर्णय घेणे सोपे नसल्याचे स्पष्ट झाले आहे. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या मूळ पगारातील 12% रक्कम EPF खात्यात जमा केली जाते, तर कंपनी कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात समान रकमेचे योगदान दिले. यापैकी 8.33% रक्कम PENSION फंडात जाते. EPS 95 सदस्य बऱ्याच काळापासून पेन्शनच्या रकमेत वाढ करण्याची मागणी करत आहेत, कारण सध्याची पेन्शनची रक्कम आजच्या महागाईच्या काळात जीवन जगण्यासाठी अपुरी आहे. किमान PENSION वाढीवर सरकारचे उत्तर काय पहा. मंत्री शोभा करंदलाजे यांनी सांगितले की 31 मार्च 2019 रोजीच्या EPS फंडाच्या मूल्यांकनानुसार त्यात ॲक्च्युरियल तूट दिसत आहे. एका लेखी प्रश्नाच्या उत्तरात सरकारकडून विधान केले गेले असून सरकारला विचारण्यात आले की EPS 95 अंतर्गत किमान PENSION 1000 रुपयावरून 7500 रुपये प्रति महिना वाढवण्याचा विचार करत आहे का? या प्रश्नाचे उत्तर देताना त्यांनी स्पष्टच केले की EPS 95 ही परिभाषित योगदान, परिभाषित लाभ सामाजिक सुरक्षा योजना आहे. करंदलाजे यांनी सांगितले की सरकार EPS 1995 अंतर्गत पेन्शनधारकांना किमान मासिक 1000 रुपये PENSION मिळत आहे, जे अर्थसंकल्पीय समर्थनाव्यतिरिक्त आहे, जे EPFOला दरवर्षी वेतनाच्या 1.16% स्वरूपात EPSसाठी दिले जाते. भारत सरकार EPS 95 योजनेअंतर्गत कामगारांना जास्तीत जास्त लाभ मिळावेत यासाठी संबंधित निधीची स्थिती आणि भविष्यातील दायित्वे लक्षात घेऊन वचनबद्ध आहे. म्हणजेच एकंदर सध्या तरी पेन्शनची रक्कम 1000 रुपयावरून 7500 रुपये होणार नाही, हे स्पष्ट सरकारने सांगितलेले आहे. धन्यवाद.